नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावळी सत्तावीस नोव्हेंबर भागामध्ये सावली रात्रभर घराबाहेरच असते. तीलत्तमा आणि सगळेच बाहेर येतात. तीलत्तमा म्हणते, ए मुली, तू घरामध्ये येऊ शकतेस. तुला घरात घेण्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. मी जर तुला घरात घेतलं नाही तर माझ्या कंपनीला तोटा होईल आणि ते मला कधीच चालणार नाही. पण तू घरात येण्याच्या पहिले माझे काही अटी आहेत. तू माझ्यासमोर कधीच यायचं नाही. चुकून आली तर तोंड दाखवायचं नाही, कारण माझ्या घरामध्ये सुंदर आणि फक्त अतिसुंदरला जागा आहे. आणि लक्षात ठेव, तू घरात येते ते सून म्हणून नाही, फक्त माझ्या बिझनेससाठी. चंद्रकांत म्हणतो, तीलत्तमा ते गृहप्रवेश. तीलत्तमा म्हणते, गृहप्रवेश आणि हिचा मी याला घरामध्ये फक्त येण्याची परवानगी दिली, राहील कुठल्या तरी कोपऱ्यात पडून. गृहप्रवेश करायला ही काय माझी सून आहे का? चंद्रकांत म्हणतो, तीलत्तमा त्यांची ठीक आहे, तुम्हाला जे करायचं ना ते करा, मला यात ओढू नका. ती आता निघून जाते. तिच्यामागे ऐश्वर्या आणि नील जातात. आता चंद्रकांत अमृताला खुणवतो. ती जाते आणि सावला पकडत म्हणते, सावली ये आणि इथंच उभा राहा. सकुताई जरा ताट आणि माप घेऊन येता का? सकू जाते आणि गृहप्रवेशासाठी मापटं घेऊन येते. ती अमृताकडे ताट द्यायला लागते. अमृता म्हणते, तुम्ही मोठे आहे, तुम्ही औक्षण करा. आता सकू तिला ओवाळते. ती सकूला नमस्कार करते. सकू म्हणते, बाळा सुखी राहा. आता अमृताने ओवाळल्यानंतर तिला पण नमस्कार करते आणि नंतर चंद्रकांतला. चंद्रकांत म्हणतो, तू सावली, विठ्ठलाची सावली. आता साऊ त्याच्याकडे बघायला लागते. चंद्रकांत म्हणतो, विठ्ठल सावलीशिवाय कसा राहणार? तुझा विठ्ठल तुला एका ना एक दिवस मिळणार. अमृत म्हणते, सावली आपल्या मेंदळे कुटुंबाची एक परंपरा आहे. सून घरामध्ये मापटं ओलांडून आली की पहिले देवाला नमस्कार करायचा. ती सावलीला घेऊन जाते. सावली बघते तर मेंदळ्याचा देवारा अगदी भव्य दिव्य असतो. ती म्हणते, बाप्पा मला आशीर्वाद दे, कारण मी माझ्या घरी पण खूप भोगलं आहे, आता इथे भोगायची मला ताकद दे. अमृत म्हणते, सावली चल माझ्या रूममध्ये आणि फ्रेश हो. ती तिला घेऊन जाते आणि दाखवत म्हणते, ही माझी रूम. ती आता जाते आणि सावसाठी एक साडी आणते आणि म्हणते, सावली हे घे साडी. सावली म्हणते, माझा विठ्ठल मी इथे ठेवू का? ती म्हणते, अगं ठेव ना बिंदास्त. सावली म्हणते, ही साडी अमृत म्हणते पूजेसाठी आणली, तू तयार हो आणि माझी रूम आहे, तू अगदी बिंदास्त राहा. पण सावली, आई पण खूप चांगले आहेत, तूच विचार कर ना, एवढी अनपेक्षित गोष्ट घडली त्यांच्या बाबतीत, एवढं तर होणारच ना. आणि सावली सगळ्यांसमोर मला तुला साथ देता नाही आली ना, तर तू वाईट वाटून घेऊ नको आ, मी कायम तुझ्यासोबत आहे. ती तिच्या तोंडावरून हात फिरवते. सावली स्माईल करते. अमृता म्हणते, तू आवर, मी आलेच हा. पूजेची तयारी चालू असते. तेवढ्यात तीलत्तमा आणि ऐश्वर्या येतात.
तिलोत्तमा म्हणते, हे सगळं मला अजिबात आवडत नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, मॉम काय करणार, अहो आपल्या बिझनेससाठी हे करावंच लागणार, कारण आता मीडियावाले येतील. इकडे सावलीच्या घरचे म्हणतात पूजेला आपल्याला बोलवतील. जयंती हसत म्हणते, तुम्हाला लायकी आहे का तुमची? काय तर म्हणे पूजेला बोलवतील, आधी बघा तुमच्या पोरीला घरात घेतलं का. आता जयंती खूप काही बोलत असते. तेवढ्यात सज्जदेवला फोन येतो. मी नील बोलतोय, आमच्या घरी पूजा आहे आणि तुम्हाला सगळ्यांना यायचं, मी ॲड्रेस सेंड करतो. हा. सचदेव फोन करून म्हणतो, आलं आमंत्रण आलं आहे. आपू म्हणतो, आता आपल्याला तायडीला भेटता येईल. आता सगळेच खुश होतात. जयंती म्हणते, पार्लरला जाऊन येते. बाई गं, तुम्हाला काही रेप्युटेशन नाही, पण मला आहे ना. त्यांच्या घरी असं वर तोंड करून फाटकं जायचं का? मी चालले पार्लरमध्ये आणि निघून जाते. नील म्हणतो, मॉम मीडियावाले आलेत, त्यांना तुझ्याशी बोलायचं आहे, बोलू का? तिलोत्तमा म्हणते, कशाला? तर म्हणतो, मॉम बोलावंच लागणार. आता सगळेच आत येतात आणि म्हणतात, तुम्ही तयारी तर मस्त केली आहे, पण तिलोत्तमा मॅडम तुम्ही लग्नाला का नव्हत्या? तिलोत्तमा म्हणते, ते आमच्या गुरुजींनी, आणि शांत बसते आणि म्हणते, होतं असंच कारण. ते म्हणतात, मॅडम खरंच तुमचं मन खूप मोठं आहे, तुम्ही लग्नाला परवानगी दिली. तिलोत्तमा म्हणते, मन मोठं ठीक आहे. पत्रकार म्हणतात, दोघांचा जोडा छान आहे हा. तिलोत्तमा म्हणते, तुम्हाला वाटतं का? मग ठीक आहे, बरं तुमच्या मनासारखं झालं आहे ना आता, मग मेंदळीविषयी चांगलं आणि छान छान लिहा. बरं बसा आता. तेवढ्यात अमृता सावलीला घेऊन येत असते आणि तिलोत्तमा डोक्याला हात लावून बसते. सावली तिला बघते आणि खूप घाबरते. अमृता म्हणते, सावली चल आणि पूजेला बस. ती पूजेला बसते. एक बाई म्हणते, हे काय तिलोत्तमा, तुझी सून एकटीच पूजेला बसली, मुलगा कुठे? तेवढ्यात नील येतो आणि कानात सांगत म्हणतो, मॉम सारंग तयारच होत नाही आहे. तिलोत्तमा म्हणते, चंद्रकांत. तो मान हलवतो आणि त्याच्याकडे जातो. पत्रकारांचे सगळेच कॅमेरे सावलीकडे असतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.